हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. बघा किती वाजलेले आहेत. आत्ता मी खिचडीला फोडणी वगैरे टाकलेली आहे. देवपूजा आत्ता झालेली आहे कंप्लीट. आज देवपूजेला नाही का तीन ते चार तास लागले असतील मला माझ्या मते, कारण की सर्व पूर्ण देवारा डीप क्लीन केलेला आहे, सर्व काढलेलं आहे, कपडे वगैरे वस्त्र वगैरे स्वच्छ केलेले आहेत देवाखालच्या अंथरलेले, देवारा काढला, परत भिंती वगैरे सर्व क्लीन करून घेतल्या, पुसून घेतल्या, कारण की दोन महिने झालं घर बंद होतं, त्याच्यामुळे नाही का देवाऱ्याच्या इथे जाळ्या जुळ्या लागल्यासारख्या वाटल्या होत्या आणि मला आल्यानंतर प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं मी काही देवाच्या इथे हात लावायला वगैरे गेले नव्हते. मग देवारा आत्ता स्वच्छ केलेला आहे डीप क्लीन. आता मला काही प्रॉब्लेम गेलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळं आज स्वच्छ केलेला आहे, बघू शकतात.
आत्ता फोडणी दिली, आत्ता म्हणजे साबुदाण्याची खिचडी बनवायला टाकलेली आहे. तुम्हाला टायमिंग दाखवते किती वाजलेले असतील. फक्त चहा पिला एक कप, तो पण देवपूजा करत करत पिला होता, कारण की भरपूर असं म्हणजे त्रास होत होता, त्याच्यामुळं मग आत्ता चहा पिला देवपूजा करत करत. आणि आत्ता साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. पापडं तळून घेतलेले आहेत उपवासाचे पापडं, परत खारुड्या असतात ना त्या साबुदाण्याच्या वगैरे त्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला टायमिंग दाखवते बॅक कॅमेऱ्याने. सव्वा तीन वाजलेले आहेत, अजून फराळाचा पत्ता नाही आहे. केस वगैरे स्वच्छ केलेले आहेत, केस सफेद झालेले आहेत, त्याला मेहंदी लावायची आहे. काय योग येत नाही मेहंदी लावायचा. मेहंदीचं पॉकेट मी गावामध्ये आणलं होतं, दिवाळीच्या आधी आणलं होतं गावात. दिराच्या मुलाला सांगितलं होतं, मोठ्या दिराच्या मुलाला, पुतण्याला सांगितलं होतं आणायला, त्याने आणून दिलेलं आहे, पण काय अजून लावलेलं नाही आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आता अजून खिचडी बनत आहे. ही बघा खिचडी झालेली आहे. पापडं उपवासाचे. एक वेळ सकाळी बनवून दिलेली होती चिऊच्या पप्पाला खिचडी, आणि आता आमच्यासाठी बनवलेली आहे गरम गरम. त्यांना पण खिचडी. चला तर आता मी थोडंसं फराळ करते. आईला बोलवते, आई वर गेलेली आहे स्वामीला घेऊन थोडंसं टेरेसवर, कारण की स्वामीला इथं आल्यापासून नाही का करमत नाही, तो सारखं म्हणतो बाहेर चला बाहेर चला. तिथं बाहेर मोकळ्या वातावरणात नाही का त्याला फिरून सवय झालेली आहे, त्याच्यामुळे तो मग बाहेर चला बाहेर चला म्हणतो सारखं नेहमी. बघू बोलवते, आवाज देते. दादा स्वामी येऊस तर का मी तुम्हाला देवपूजा दाखवते. माझे आज देव सगळे क्लीन केलेले आहेत, कसे क्लीन केलेले आहेत. आणि नारळ आणायचे आहेत, नारळाला नाही का तडा गेलेला आहे, एकदम ख म्हणजे हे झालेले आहेत, तर पाण्यात सोडून द्यायचे आहेत, दुसरे नारळ आणायचे आहेत. एक उतरणीचं नाही का एक दोन मळ लोटकू भेटत नाही आहे, त्याच्यामुळं मग ती दुसरी उतरणी लावलेली नाही आहे. शक्यतो ती गावातच राहिली असेल माझ्या मते. एक आलेले आहे तर एक लावून घेतलेली आहे उतरंड, आणि एक साईडची दुसरी लावायची आहे. बघू शकता सगळे देव क्लीन केलेले आहे, दिवा वगैरे लावले, फुलं वगैरे काही नव्हते. हे दोन लक्ष्मीच्या मूर्त्या आणलेल्या आहेत, बघू शकतात. मुखवटा एक आईने दिलेला आहे आणि एक आत्ता आणलेला आहे. हे सगळे स्वामींना वगैरे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे स्वच्छ. आज उजळवले देव, पूर्ण देवारा उजळवलेला आहे डीपमध्ये. बरं वाटतं मनाला शांती, शांतीचं ठिकाण आहे हे माझं. देवपूजा केल्याशिवाय मनाला शांत वाटत नाही.